लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी परिसरातील अशोका धबधबा बंद असल्यानं तेथून वैतरणा धरणावर फिरण्यासाठी गेल्यानंतर प्रतिबंधित क्षेत्रात सेल्फी घेताना पावसामुळे पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्यानं वाहून गेलेल्या दोन मित्रांपैकी एकाचा मृत्यू झालेला आहे. अनंत पोपटराव गोतिसे असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी राहुल जाधव, अनंत पोपटराव गोतिसे, राहुल गीते, केशव मरकड, सचिन बोरसे हे पाच मित्र रविवारी सुट्टी असल्यानं दुपारी फिरण्यासाठी इगतपुरी परिसरात गेलेले होते. वैतरणा धरणावर पर्यटनाचा आनंद घेत असताना राहुल जाधव आणि अनंत गोतिसे हे फोटो काढत होते. मात्र पाऊस अचानक वाढल्यानं पाण्याचा प्रवाह देखील वाढला, त्यामुळे दोघे वाहू लागले. तेव्हा राहुल गीते यांना प्रसंगावधान राखत मित्रांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यात राहुलला काढण्यात यश आलं, मात्र अनंत गोतिसे याचा बुडून मृत्यू झाला. अनंत हा दिगंबर नगर येथील महिला जिममध्ये प्रशिक्षक होता, तसेच खासगी ठिकाणी नोकरीही करत होता. त्याच्या मागे पत्नी, मुलगी, मुलगा, भाऊ असा परिवार आहे. अनंतचा स्वभाव मनमिळावू असल्यानं जेल रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.